पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज पुणे दौरा रद्द झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या भूमिगत मार्गाचं मेट्रो मार्गाचं लोकार्पण सोहळा जो आहे तो पार पडणार होता. मात्र आज पुण्यामध्ये रेड अलर्ट जो आहे तो जारी केलेला आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं आपत्ती व्यवस्थापकाच्या सूचना देखील आता समोर आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज पुणे दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे. मात्र या ठिकाणी पुणे मेट्रो पुणे मेट्रोचा जो लोकार्पण सोहळा होता तो नेमका त्याचं ते कार्यक्रम जे आहे ते पुढे ढकलण्यात आलेला आहे का, का त्याचं ऑनलाईन पद्धतीने मोदींच्याच हस्ते आजच लोकार्पण सोहळा जो आहे तो पार पडणार आहे का, या संदर्भाची सर्व माहिती जी आहे ती मेट्रोचे प्रशासक असणारे हेमंत सोनवणे यांनी आपल्याला दिली आहे.
तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा रद्द झालेला आहे, त्या अनुषंगाने कार्यक्रम देखील रद्द झालेला आहे का?
हो, नक्कीच. ज्या दृष्टीने आपल्याला लक्षात येते की पुण्यामध्ये गेल्या तीन चार दिवसापासून संततधार पाऊस पडत आहे, त्या मुसळधार पाऊस पडत आहे. त्या व्यतिरिक्त आजही ऑरेंज अलर्ट आहे आणि जिल्हाधिकारी साहेब साहेबांनी आपत्ती संबंधी सूचना दिलेल्या आहे, आपत्ती व्यवस्थापनासंबंधी सूचना दिलेली आहे. त्यामुळे आजचा उद्घाटन जो कार्यक्रम आहे तो कॅन्सल झालेला आहे, पण लवकरच त्या मार्गाचं उद्घाटन करण्यात येईल.
सर, काय ऑनलाईन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे का? कारण की ज्या मेट्रोची प्रतीक्षा ही संपूर्ण पुणेकर पाहत होते त्याचं काम अद्याप पूर्ण झालेलं आहे. मग आता केवळ मोदींच्या हस्ते उद्घाटनाअभावी हा उद्घाटन कार्यक्रम पुढे ढकलण्यात येणार आहे का?
नाही, बघा, सर्व सेक्शनचा विचार केला जात आहे आणि लवकरच या मार्गाचं उद्घाटन होईल आणि हा प्रवाशांसाठी खुला करण्यात येईल.
आज मग मेट्रोचं काय कोणतं लोकार्पण काय?
आज जो डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट ह्या मार्गावर जे आहे आज प्रवासी सेवा सुरू होणार नाहीये, परंतु लवकरच तो मार्ग जो आहे प्रवाशांसाठी खुला करण्यात येणार आहे.
एकूणच आपण जर पाहिलं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा रद्द झालेला आहे. त्याचमुळे आजचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम देखील रद्द करण्यात आलेला आहे. मात्र लवकरच हा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आम्ही पूर्ण करू आणि नागरिकांच्या सेवेसाठी पुणे मेट्रो लवकरच धावणार असं आश्वासन जे आहे ते मेट्रोचे प्रशासक हेमंत सोनवणे यांनी आपल्याला दिलंय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.